पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे आज भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापुरात आले असता माध्यमांशी बोलताना त्यांनी उजनी धरणातील पाणीसाठा वजा पातळीकडे गेला आहे. त्यामुळे इथून पुढे उजनीचे पाणी हे फक्त पिण्यासाठी राखीव ठेवावे लागेल. उजनीतून पिण्याच्या पाण्यासाठी तीन फेऱ्या आवर्तनानंतर चौथ्या आवर्तनाबाबत खूप विचार करावा लागणार असल्याचं म्हटलं आहे.
चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
मुंबईच्या संपूर्ण व्यवस्थेवरती ताण येईल, कोर्टाने देखील अशा सूचना केलेल्या आहेत.
ज्यांनी ज्यांनी त्यांना सूचना करायच्या आहेत, कोर्ट असेल, पोलीस प्रशासन असेल, त्या सूचना आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाने आवाहन हे केलेलं आहे, ते योग्य निर्णय करतील असं मला वाटतं.
दादा, पाण्याच्या संदर्भात सोलापूर जिल्हा आता कुठेतरी दुष्काळाच्या छायेत येताना असं दिसतो. कशा पद्धतीची तयारी?
असं आहे की जेवढं पाणी आहे तेवढं आपण जपून वापरतो आहोत. उजनीमध्ये मायनसला आपण गेलो, परंतु आता ह्यापुढे हे सगळं पाणी जून एंडपर्यंत पिण्यासाठी वापरल्यानंतरही मायनसमधलं पाणी जे आजपर्यंत हात लावायला लागलं नव्हतं ते पुरेल आणि पिण्याच्या पाण्याच्या तरी ह्या जिल्ह्यामध्ये सोलापूर शहरासहित ग्रामीण भागातल्या सगळ्या पाणी पुरवठा योजना ज्या आहेत ते उत्तम चालतील. हे मला मान्यच आहे की गेल्या वेळेला पाऊस चांगला झाला, उजनी धरण ओव्हरफ्लो झालं, त्यामुळे सहा सहा आवर्तन आपण दिली. यावेळेला तिसऱ्या आवर्तनानंतर चौथं आवर्तन या विषयाचा खूप विचार करावा लागेल.
शेतीच्या संदर्भात पण प्रॉब्लेम होणार.
तो शेतीचा प्रॉब्लेम होईल. शेतीचा प्रॉब्लेम होईल याचं कारण मायनसमधलं पाणी शेतीला फार देता येणार नाही, प्राधान्याने ते प्यायला द्यावं लागेल. प्यायला ते जून एंडपर्यंत पुरणार आहे. जुलैमध्ये पाऊस सुरू होतो आणि त्यामुळे जून एंडपर्यंत ते पाणी पिण्यासाठी आपल्याला रिझर्व्ह ठेवायला लागेल. चला.